राम राम भावांनो. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी अनेक वर्षापासून लढा चालू होता. जोपर्यंत प्रत्येक गरजवंत मराठ्यापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत चालूच राहील. पण सध्या तरी जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालू केले होते एकोणतीस ऑगस्ट रोजी दोन हजार तेवीस. उपोषणस्थळी लाठीचार्ज झाला तरी माघार न घेता आधी सतरा दिवस, नंतर नऊ दिवस आणि सव्वीस जानेवारीला दोन दिवस असं उपोषण केले. त्यामुळे पाठिंबा देण्यासाठी लहानापासून ते मोठ्यापर्यंत समाजातल्या प्रत्येक घटकातून लोक एकत्र येऊ लागले लाठीचार्ज झाल्यामुळे. पण या आंदोलनामुळे चर्चेत आले आणि समाजहिताचा विडा उचलून त्यांनी स्वतःला झोकून दिले प्रकर्षाने, अजून तितक्याच तीव्रतेने. सतरा दिवस उपोषण चाललं ही काही साधी गोष्ट नव्हती. आमच्या घरी मी मुलांना व्हिडिओ दाखवत असताना अक्षरशः मुलांच्या डोळ्यात पाणी येत होतं. जरांगे पाटलांना बोलण्यासाठी माईक धरता येत नव्हतं, हात थरथर करू लागले होते, असे शब्द निघत नव्हता. आणि इकडं आमच्यासारख्या कित्येक मराठा समाजातल्या माणसांचे डोळे पाणावू लागले, कित्येक माया माऊल्या रडू लागल्या, कित्येक माता भगिनी देवाला नवसं करू लागल्या, प्रार्थना करू लागल्या की सरकारला लवकर जाग येऊ दे म्हणून. पण सरकारला लवकर जाग आली नाही, त्यांनी त्यांचे कामं करीत राहिले. त्यातून काही चांगल्याही गोष्टी घडत गेल्या. कुणबी नोंदी शोधण्याचा त्यातलाच एक आपण समजून घेऊया. म्हणून लहानापासून मोठ्यापर्यंत लोक एकत्र येऊ लागले आणि एकमेकांना जागृत करून आता आर या पारचीच लढाई समजून हा लढा टोकाचा केला गेला. आणि तितक्याच इमानदारीने, प्रामाणिकपणाने आणि निष्ठेने मनोज जरांगे पाटील ही खंबीरपणे समोर येऊ लागले. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे ही लढाई शेवटची लढाई समजून लोक पाठीशी उभे ठामपणाने राहू लागले. याचं कारणही तसंच होतं. एका एका मार्काने हुकत असलेल्या नोकऱ्या, त्यातून आत्महत्यासारखे उचलू लागलेले टोकाचे पाऊल, शिक्षणात शिक्षणाला लागत असलेला भरमसाठ पैसा, मराठा समाज अधिक शेतीवर अवलंबून असल्यामुळे सतत नापिकी, कोरडा दुष्काळ तर कधी अतिवृष्टी अशा एक ना अनेक समस्यांनी समाजाचं होत असलेलं नुकसान ओळखून सर्व बाजूने पिचलेल्या मराठा समाजाचा आधार झाले आणि जरांगे पाटलांनी मराठ्यांसाठी आंदोलन हाती घेतले. जरांगे पाटलाच्या निमित्ताने आंदोलनाने पकड मजबूत केली. हे आंदोलन अंतरवाली सराटीपासून सुरू झाले आणि शेवटची लढाई समजून लाखो लोकांच्या सोबत वाशी नवी मुंबई या ठिकाणी थांबले. अध्यादेशाचं राजपत्र घेऊन परतले. अभिमानाची गोष्ट आहे मराठ्यांसाठी. जरांगे पाटलांनी एक प्रकारचे समाजावर उपकारच केले म्हणायला हरकत नाही. त्या उपकाराची परतफेड म्हणून मराठा समाजातील सर्वच्या सर्व घटकांनी मतभेद गटतट बाजूला ठेवून, तसं तर मतभेद बाळगायलाच नको, यापुढेही त्यांच्या पाठीशी उभे राहणे हे समाजाचे कर्तव्य तर आहेच, शिवाय जबाबदारी बी आहे. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाही साऱ्या जगी तुझ्यासारखा रे सखा तूच चिंतामणी.
धन्यवाद.